नेहरू जाऊन आज साठ वर्ष झाली, बरोबर ना? नेहरूंना जाऊन साठ वर्ष झाली आणि नेहरू किती काळ पंतप्रधान होते हो? सोळा वर्ष. मग नेहरू सोळा वर्ष होते साठ वर्षापूर्वी, त्याच्या नंतरचा काळ जर का तुम्ही घेतलात तर जनता पक्ष, व्ही पी सिंग, त्याच्यानंतर सहा वर्ष अटलजी, आता दहा वर्ष वा- मोदी. म्हणजे नेहरूंपेक्षा जास्त काळ भारतीय जनता पक्षाने हा सत्तेमध्ये भोगलेला आहे. त्याचा आढावा कोण घेणार? नेहरूने क्या किया? मी काय नेहरूंचा प्रशंसक नाहीये, मी काय नेहरूंची बाजू घेतो अशातला भाग नाही. पण तुम्ही साठ वर्षापूर्वीचं जर का सगळं काढून नेहरूंनी काय काय केलं हे सांगणार असाल तर नेहरूंनी उपभोगलेला जो काय काळ आहे सोळा वर्ष, त्याच्यापेक्षा जास्त मोदीजी तुम्ही आता सोळापैकी दहा वर्ष तर तुम्हीच भोगलेली आहात, सहा वर्ष अटलजींनी भोगलेली आहेत. जनता पक्षाच्या काळामध्ये जनसंघ त्याच्यामध्ये होता, व्ही पी सिंगच्या काळामध्ये सुद्धा तुमचा पाठिंबा त्यांना होता. मग एवढं सगळं काढल्यानंतर तुमची कारकीर्द ही नेहरूंपेक्षा मोठी आहे.